हाय हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे होळी आणि आज आहे होळी. तुम्हाला माझ्याकडून होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्याचबरोबर आज आहे आमची anniversary. तर आमच्या लग्नाला 7 वर्ष आज पूर्ण झालेत, 8 वर्ष चालू झालं. आज काय खास तर काय करणार नाही आहे मी, म्हणजे होळी पण आहे पण म्हणजे पोळ्यांचा वगैरे स्वयंपाक करणार नाही आहे मी. बटाट्याची भाजी, चपाती हे सगळं करणार आहे. आणि बघू संध्याकाळचा काय प्लॅन, तर आणखीन काय ठरवलेलं नाही आहे मी. मिस्टर पण आहेत घरीच, पिल्लू पण आहे, दोघं पण झोपलेत. कारण मिस्टर रात्री त्यांना यायला रात्री उशीर झाला होता, त्याच्यामुळं झोपलेत. आल्याच्यानंतर आंघोळ वगैरे करून नाश्ता ही करून, आणि आता माझी पण आंघोळ झालेली आहे. आणि आता करणार आहे मी नाश्त्याला काहीतरी, कारण रात्रीच्या चपात्या राहिल्यात, त्यांनी रात्री जेवण केलं नाही जास्त, त्याच्यामुळे चपात्या उरल्या, त्याच्यामुळे म्हणलं त्याचा चिवडा करावा, तर तेच मी आता करणार आहे. दोघं पण झोपले तोपर्यंत करून घेते. चला, तर इथं रात्रीच्या 2 चपात्या उरल्यात, हे पहिल्यांदा मी दोन्ही पण बारीक करून घेते. चपात्या एकदम मिक्सरला फिरवून घेतल्यात, एकदम बारीक केले. आणि इथं कांदा आणि मिरची पण कट केलेली आहे. इथं स्वयंपाक पण करायचा आहे, पीठ मळलंय, इथं बटाटे शिजवून घेतलेत. आणि आता मी ह्या कढईमध्ये टाकणार आहे तेल. ही जी चपाती बारीक करून घेतलेली आहे, ह्याच्या आपण जसे पोहे बनवतो ना सेम तसंच बनवणार आहे मी. इथं मी सगळे मसाले टाकलेत, मिरची, शेंगदाणे, कांदा, जिरा, तेल, हळद, मीठ सगळंच टाकलेलं आहे. हे आता हे जे केलेले ते आता टाकते. आणि आता ह्याला हलवून घेऊयात. हे चपातीचे पोहे तयार करून झालेले आहेत. आता आपण घेऊयात प्लेटमध्ये. कुठं काय जरा पोहे मावडा तुला खायचे चपातीचे पोहे? डोळ्यात पाणी तर बघा. ती सांडेल पोरगी. काय पिल्लू, काय झालं? बाबा मोड्याने आमच्या खाल्लं. मिस्टर नका देऊ तिला, एवढं चावत नाही आणखी. तर आता ना आमच्या गल्लीतली होळी जी आहे ती पेटवली. माऊ चल बघ तिकडं काय केलंय, काय केलंय बघ बाबा खाली. बाबा काय केलं रे बाळा? मम्मा जाळ का लावलाय? मम्मा का जाळ लावलाय? होळी पेटवली रे नकुड्या. बघ चालले पप्पा बाहेर. एवढं तो निघालेत बघ. नीट बस. तिला का कळत नाही का काय? आ?
नाही चाललं.
जायचं तुला? तुला जायचं पप्पा सोबत? धूर यायलाय वाटतं मधी, कस तरी होईल. फटाकड्याचा नाही, खाली होळी पेटवले. बाय बाय पप्पा, पप्पा बाय बाय. नाही म्हणे, या म्हणे. काय आलंय? मावड, पप्पाला बाय कर. तो पप्पा चालले, बाय कर पप्पाला. गेले गेले पप्पा. बाय नाही केलं होतं पप्पाला. कर की बाय. बाय नाही करायचं पप्पाला? काय झालं? काय झालं? का आली तू? गरमी होईल, जा लवकर या. रसमलाई.
माऊ, मम्मा झाकायली ह्याच्यावरून तू काढ म्हणा.
चला. हात काढू नको बघ आता, रट्टेच देते मी.
मुकुडू.
तुला केक नाही का खायचा, सांग मला.
आमच्या खाली होळीचा चालू आहे कार्यक्रम. कुठं चाललास तू?
असे रट्टे देईल ना तुला.
का ग मावड्याला खवळायली? लेकरू नाराज झाला बघ.
होय, नाराज होती ती.
मम्मीला मम्मा खवळते तुला. इकडे चल.
दुसरं आपण केक ठेवूया त्याच्यावर. केक खाऊ म्हणा आपण. ये केक खाऊ.
बोलू नको ना माऊल्या.
इकडे बघ मी काय ओपन करते.
मम्मा बघ काय करते.
घालते आत. घ्या ना.
मौल्या सांडशीन तू.
खरंच रे बाबा, ही पोरगी ना.
आमची मग उभा राहायला लागली न धरता.
हे आता वडलं होतं का तेव्हा हे निघलं बघा साईडचं. बघ निघलं का नाही?
जाऊ दे ना मग, काय होईल.
काय झालं?
म्हणा दे ग मम्मा तू.
फोटो काढा की. टाकलास.
अशा प्रकारे आमचा सेटअप झालाय.
नॉर्मल आमचा छोटासा. कुठं नाही ना ही चाकू.
मी तर असन खाली.
काय बाबा, एक हरपायला फुकर तुला, फुकर.
आता आमचं मावडं फू करणार आहे. बड्डे जरी नसला, anniversary आहे, पण आमचा मावडं फू करणार आहे.
करा फू. ये.
मावड्या, हॅपी anniversary म्हणा आम्हाला.
Happy anniversary to me. आम्ही ना आता एक शॉर्ट व्हिडिओ काढलाय, त्याच्यामुळे केक असा कट झालेला आहे. हॅपी anniversary मला विश सुद्धा केलं नाही मिस्टरांनी आमच्या, माहिती का? बघ पिलो, मी सकाळीच केलाय.
हॅपी anniversary डबू.
मऊला माझ्या घे पिल्लू. तिला नकोय, तिला खावट नाही. पुरी आली झोपीला आता.
बरं, तू ही खा.
तो पप्पा बघ काय द्यायचे तुला. तो रसगुल्ला.
घे ना मावल्या.
नकोय तिला, राहू दे, खाईल सकाळी. ये छान छान.
मावल्या मस्त.
तर आमचं anniversary चं सेलिब्रेशन वगैरे झालं छोटंसं आणि आता आम्ही करायला जेवण. जेवायला मी काय बनवले ते दाखवते आता. पोळ्या तर काय बनवलेल्या नाही आहेत मी. इथं बनवल्या चपात्या, इथे केलेली आहे डाळ आणि इथे बनवलेला आहे सुक्का बटाटा आणि इथं आहे भात.